म्हणजे ह्या साहित्य संमेलनाचे मावळते आणि ज्यांच्यावर आता पुन्हा अध्यक्षपदाची जबाबदारी येऊन पडली ते माझे मार्गदर्शक श्री Amar Habib, या गावच्या सरपंच आणि इथल्या प्रमुख अतिथी रुक्मिणीबाई पारीख, या साहित्य संमेलनाचे दुसरे प्रमुख अतिथी आणि मराठवाडा साहित्य परिषदेचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आदरणीय दगडूदादा, माझे मित्र आणि जे साहित्य परिषदेचे Ambajogai शाखेचे अध्यक्ष आहेत ते डॉक्टर राहुल धाकडे, ज्यांनी आत्ता आपलं सर्वांचं स्वागत केलं आणि ह्या कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थानं स्वागताध्यक्ष म्हणून गेले कित्येक दिवसापासून प्रचंड मेहनत घेत आहेत ते आमचे मोठे भाऊ आदरणीय अनिकेत भैया लोहिया, या शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय पालकर सर, गोरख शेंद्रे सर, या ठिकाणी उपस्थित असलेले प्राध्यापक पाठक सर, Shetkari चळवळीचे नेते कालिदास आपेट, अच्युत गंगणे, ज्येष्ठ पत्रकार सुदर्शनजी रापतवार सर, प्राध्यापक कराड सर, सौंदरमल साहेब, संतोष मोहिते, पारीख सर, या ठिकाणी उपस्थित झालेल्या प्राध्यापक अरुंधती पाटील, म्हणजे मुख्याध्यापक दिलीप जाधव सर, मुख्याध्यापक आर एम काकडे सर, मुख्याध्यापक देवानंद मलदोडे सर, मुख्याध्यापक बन्सी पवार सर, मसने सर, उपस्थित सर्व या पंचक्रोशीतील नागरिक, विद्यार्थी, सर्व शिक्षक, मानवलोकचे कार्यकर्ते, सर्व साहित्यिक आणि रसिक मित्रांनो आणि आमचे शिक शिक्षकेतर सर्व कर्मचारी, भैयांसारखंच माझं पण आहे की मी भाषण कधी लिहून आणत नाही, पण साहित्यिकांच्या कार्यक्रमाला जायचं म्हणल्यावर आपली काही चूक होऊ नये, हा सगळा शब्दांचा उत्सव आहे, आपला शब्द चुकू नये म्हणून मी पण लिहून आणलंय. आंधियों को ये गुमा है कि बुझा देंगी चराग और चरागों को ये जिद है कि उजाला हो जाए. सभोवतालीच्या अंधाऱ्या तुफानातही उजेडाची आस पेरणारी लेखणीच खरी लेखणी असते आणि असा साहित्यिकच हाच उमदा साहित्यिक असतो, हे माझे प्रांजळ मत आहे. आणि असे उमदे लिहिते हात दुसऱ्या MRUDGANDH साहित्य संमेलनाच्या निमित्ताने भावठाणाच्या या क्रांती पेरणाऱ्या भूमीत जमलेले आहेत. या साऱ्या तुफानातील दिव्यांना आणि ग्रामीण साहित्यावरील स्नेहापोटी जमलेल्या सर्व रसिकजनांना मी नमस्कार करतो. त्याचबरोबर आमच्या श्री बनेश्वर शिक्षण संस्थेच्या साने गुरुजी विद्यालय भावठाण्याच्या प्रांगणात आपण जमलात. आपल्या सर्वांमुळे आमच्या ज्ञान मंदिराचा परिसर अधिक सुगंधित झाला आहे. त्याबद्दल संयोजक माननीय Amar Habib, डॉक्टर राहुल धाकडे, अनिकेत भैया यांचा मी आभारी आहे.
आणि या कार्यक्रमाचा उद्घाटक म्हणून सर्वप्रथम आज या दुसऱ्या MRUDGANDH साहित्य संमेलनाचे उद्घाटन संपन्न झाले ही मी जाहीर करतोय. त्याचबरोबर कधी कधी काही गोष्टी इतक्या सुरेख जमून जातात की त्यामुळे निर्माण झालेला प्रसंग जास्तच उजळून निघतो. या साहित्य संमेलनाविषयीही असेच म्हणावे लागेल. पहा, ज्या मुकुंदराज स्वामींनी मराठी भाषेतलं पहिलं काव्य निर्माण केलं त्या मुकुंदराजाच्या अंबानगरीतील मराठवाडा साहित्य परिषदेची शाखा मानवलोकसारख्या ग्रामीण माती व माणसांच्या उन्नतीसाठी झटणाऱ्या संस्थेसोबत MRUDGANDH नावाने ग्रामीण साहित्य संमेलन आयोजित करत आहे. आणि कुठे करते तर जिथे परिवर्तनाची बीजे रोप पेरली गेली अशा भावठाणा नगरीत. मगाशी मी भावठाण्याचा उल्लेख क्रांती पेरणारी भूमी असा केला होता, कारण आज ही रूढ अर्थाने या मराठवाड्याला मागासले समजले जाते. त्या मराठवाड्यातील आडवाटेच्या या गावात शिक्षणाची गंगा बनेश्वर शिक्षणाच्या माध शिक्षण संस्थेच्या माध्यमातून स्वर्गीय नारायणदादा काळदातेंनी आणली आणि या भागात खरोखर क्रांती घडली. आमच्या खरं तर ह्या संस्थेचा तर सगळ्यांना इतिहास माहिती आहे, परंतु आम्हाला अभिमान वाटतो की मला सुद्धा नवल वाटतं की ह्या गावामध्ये शाळा चालू करणं हे काही सोपं काम नाही, म्हणजे Ambajogai पासून इतक्या दूर. आणि आमच्या संस्थेनं मला सांगायला अभिमान वाटतो की आत्ता जे कोल्हापूर नवीन खंडपीठ झालं त्याचे जे जज आहेत ते आमच्या संस्थेचे विद्यार्थी, राजस्थानचे जे चीफ जस्टिस होऊन गेले शिंदे साहेब ते आमचे विद्यार्थी आहेत, अंकुश शिंदे जे आत्ता कमिशनर म्हणून रिटायर झाले ते आमचे विद्यार्थी आहेत, मुख्य सचिव म्हणून सुमंत भांगे होऊन गेले ते आमचे विद्यार्थी आहेत, आणि आत्ता विद्यापीठाचे कुलगुरू प्रकुलगुरू असलेले वाल्मिक सरवदे देखील आमचे विद्यार्थी आहेत, नांदेड विद्यापीठाचे कुलगुरू होऊन गेलेले मधुकर गायकवाड आमचे विद्यार्थी आहेत. म्हणजे ह्या सगळ्या ग्रामीण भागातल्या संस्थेतून एवढी मोठी लोक नारायणदादा काळदाते त्यांचे सहकारी यांच्या प्रयत्नामुळे निर्माण झाले. नुकतीच आपण जागरदिंडी पाहिली. या जागरदिंडीची थीमच जगाला तारी स्त्री व Shetkari अशी होती आणि याच शेतकऱ्यांसाठी व शेतकऱ्यांच्या मुलामुलींसाठी झटणाऱ्या साने गुरुजी विद्यालय आणि मानवलोक सारख्या संस्था या गावात आहेत. आणि हे विलक्षण एकीकरण या दुसऱ्या MRUDGANDH साहित्य संमेलनाला वेगळी उंची देत आहे. आणि या सं संमेलनाच्या उद्घाटनाचा बहुमान मला मिळावा मिळाला यासाठी मी या सर्वांचा मनापासून ऋणी आहे. आजच्या संमेलनाचे सन्माननीय नियोजित अध्यक्ष असलेले श्री उमेश मोहिते सर आज काहीतरी तब्येत अस्वस्थतेमुळे ते येऊ शकले नाहीत, त्यांचं भाषण आपल्याला मिळालंय. उमेश मोहिते सर सर ह्यासाठी की ते पण माध्यमिक शिक्षकच आहेत.
साहेब या शब्दापेक्षा सर ही पदवी खूप मोठी असते. त्यांच्या लेखनात ही ग्रामीण भागाचाच धागा विणलेला आहे. त्यांनी कथा, कादंबरी, बाल साहित्य इत्यादी साहित्य निर्माण केलेले आहे. ग्रामीण भागाची नाळ असलेल्या व पेशाने शिक्षक असलेल्या व्यक्ती आजच्या ग्रामीण साहित्य संमेलनाच्या नियोजित अध्यक्ष म्हणून लाभली. त्यामुळे इथे जमलेली माणसे, परिसर, वातावरण सुद्धा थोडंफार शैक्षणिक झालेलं आहे. आज आपला एक परिसंवाद पण शिक्षणावर आहे ग्रामीण भागाच्या, आणि तुम्ही पहिला पुरस्कार ज्यांना घोषित केला त्या संध्या शिंदे हा पण शिक्षक आहेत. बघा मित्र हो, ज्या साहित्य नगरीत आपण जमलो आहोत तिला स्वर्गीय नारायणदादा काळदाते यांचे नाव दिलेले आहे. ज्या मंचावरून मी बोलतो आहे त्या मंचाला डॉक्टर द्वारकादास लोहिया यांचे नाव दिलेले आहे. ज्या प्रवेशद्वारातून आपण आलो त्याला कैलासवासी त्र्यंबक असोलडोकर यांचे नाव दिलेले आहे. या ही तिन्ही माणसं ग्रामीण भागाशी संबंधित आहेत. शिक्षण, समाजकारण, साहित्य, आरोग्य अशा वेगवेगळ्या क्षेत्रात ही थोर माणसं, या या क्षेत्रातील ही थोर माणसं, पण आज या ग्रामीण साहित्य संमेलनाच्या निमित्ताने या सर्व क्षेत्रांचं एकीकरण या ठिकाणी झाल्यासारखं वाटतं आणि या मातीतील माणसांच्या विचारांचा MRUDGANDH येथे पसरलेला जाणवत आहे. ग्रामीण साहित्य म्हटलं की सर्वप्रथम माझ्या डोळ्यासमोर येतात ते शंकर पाटील, रा र बोराडे. अगदी सहजपणे ग्रामीण जीवनातील घटना, व्यथा त्यांनी आपल्या साहित्यातून मांडल्या. त्यांच्या काही कथा मला आजही आठवतात. त्या आजही आठवल्या तरी माझ्या मनात तीच हुरहुर निर्माण होते जी कथा वाचताना झाली होती. असे काळजाला हात घालणारे साहित्य कधीच जुने होत नाही. दत्ता भोसले, भास्कर चंदनशिव, भीमराव वाकचौरे, डॉक्टर नागा नागनाथ कोतापल्ले, प्रतिमाजी इंगोले, शेषराव मोहिते, विठ्ठल वाघ, वासुदेव मुलाटे अशा अनेक कवी लेखकांनी ग्रामीण साहित्य समृद्ध केलेले आहे. इंद्रजित भालेराव, श्रीकांत देशमुख, बालाजी इंगळे, बालाजी सुतार अशा अनेक लेखक कवी माझे मित्र आहेत. त्या मित्रांचेही काम ग्रामीण साहित्यात अतिशय उमदे आहे. मला ग्रामीण साहित्य लिहिणारे लेखक जितके महत्त्वाचे वाटतात तितकेच साहित्याच्या क्षेत्रात काम करणारे ग्रामीण भागातील कार्यकर्तेही महत्त्वाचे वाटतात. खरं तर मी एक कार्यकर्ता आहे, त्यामुळं मला कार्यकर्त्याविषयी जास्त प्रेम असतं. व्यासपीठावर दगडू लोमटे उपस्थित आहेत. गेल्या तीन साडेतीन दशकापासून यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहाच्या माध्यमातून एक साहित्यिक व वैचारिक चळवळ उभा करण्याचे काम त्यांनी केले. या समारोहाच्या माध्यमातून साहित्य, कला, शेती, संगीत एका व्यासपीठावर आणून देशातील या क्षेत्रातील उंचीच्या लोकांना आपल्या ग्रामीण भागातील रसिकांच्या व वाचकांच्या भेटीला आणण्याचे काम त्यांनी केले आहे. व्यासपीठावर Amar Habib. लोक.